जुन्या वादातून एका तरुणाचा डोक्यात, पाठीत पिस्तुलातून गोळ्या घालून खून केल्याची घटना खेड तालुक्यातील चांदूस ते लादवड रस्त्यावर दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी घडली होती. या प्रकरणातील दोन आरोपींना खेड पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेत केतन शामराव कारले, वय वर्ष 23, राहणार चांदूस, तालुका खेड असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेबाबत त्याची पत्नी कुमकुम केतन कारले, वय वर्ष 21, राहणार चांदूस, तालुका खेड हिनं खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानंतर खेड पोलिसांनी शुभम संतोष तांबे, वय वर्ष 22, राहणार रासखेड बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे आणि प्रथमेश किरण साळुंखे, वय वर्ष 20, राहणार किवळे, तालुका खेड, जिल्हा पुणे या दोघांनाही सदर गुन्ह्यात अटक केली आहे. अटक केल्यानंतर त्यांना खेड न्यायालयात हजर करण्यात आलं असताना न्यायालयानं दोघांनाही 8 डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्याचे आदेश दिलेत. दरम्यान या खुनाच्या घटनेतील आरोपी शुभम संतोष तांबे आणि खून झालेला केतन कारले यांचा जुना वाद होता. गुरुवारी दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता केतन कारले आणि त्याची पत्नी कुमकुम हे राजगुरुनगर येथे कोर्टाच्या कामासाठी दुचाकीवर जात असताना चांदूस ते लादवड या दरम्यान कोळेकर वस्तीलगत शुभम संतोष तांबे आणि त्याचे दोन साथीदार यांनी केतन कारले याला रस्त्यात एकटं गाठून शुभम तांबे यानं पिस्तुलानं त्याच्या डोक्यात, पायात आणि पाठीवर गोळी झाडून त्याचा खून केला होता. यानंतर आरोपी तिथून पसार झाले. अखेर खेड पोलिसांनी या दोघांनाही अटक केली आहे.